ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कल्लाप्पाण्णा मगेण्णावर यांचा 78वा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा. मांजरी गावचे सुपुत्र, शिरगुप्पी शुगर्सचे प्रवर्तक श्री के. पी. मगेण्णावर, लक्ष्मी क्रेडिट सौहार्दचे संस्थापक कल्लाप्पाण्णा मगेण्णावर यांचा 78वा वाढदिवस विविध उपक्रमांनी उत्साहात साजरा करण्यात आला.
वाढदिवसाचं औचित्य साधून सन्माननीय कल्लाप्पाण्णा पारेसा मगेण्णावर वाढदिवस समिती, श्री के. पी. मगेण्णावर लक्ष्मी क्रेडिट सौहार्द शिरगुप्पी शुगर वर्क्स, के. पी. मगेण्णावर इंग्रजी माध्यमिक शाळा व कल्लाप्पाण्णा अभिमानी बळग यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित रुग्णांना फळाचं वाटप, शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वितरण, रक्तदान शिबिराचं उद्घाटन, वृक्षारोपण आदी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी के. पी. मगेण्णावर इंग्रजी माध्यमिक शाळेमध्ये संस्थेचे अध्यक्ष शीतलकुमार मगेण्णावर व संचालक मान्यवरांच्या उपस्थितीत शालेय विद्यार्थ्यांसोबत केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी माजी आमदार मोहन शहा यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. दत्त मंदिर येथे के. पी. मगेण्णावर लक्ष्मी क्रेडिट सौहार्द सहकारी संघाचे अध्यक्ष सतीश मगेण्णावर यांच्या उपस्थितीत डॉक्टर रमेश खिचडे व डॉक्टर विजय उपाध्ये यांच्या हस्ते रक्तदान शिबिराचं उद्घाटन केलं. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष सदाशिव मिरचे, डॉक्टर वृषभ कोठीवाले, डॉक्टर तानाजी रोडे यांची उपस्थिती लाभली. अथणी ब्लड सेंटर वैद्यकीय पथकासमवेत रोपास पाणी घालून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. अथणी ब्लड सेंटर अथणी यांच्या वतीनं रक्त संग्रहित करण्यात आलं. या रक्तदान शिबिरामध्ये कल्लाप्पाण्णा अभिमानी व त्यांच्या चाहत्यांनी रक्तदान केलं. यावेळी रक्तदान केलेल्या रक्तदात्याला सन्मानपत्र, भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व संचालक, शिरगुप्पी शुगर वर्क्सचे कर्मचारी वर्ग, सभासद, शाखा सल्लागार समितीचे सदस्य, कर्मचारी वर्ग व हितचिंतक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बजरंग रोडे, मांजरी.